Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. रणधुमाळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची या विशेष कार्यक्रमामध्ये Sahyadri vedh YouTube चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. सध्या मी आ- आहे खटाव या ठिकाणी. खटाव पंचायत समिती गणाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार शशिकांत महादेव रोमण यांच्या निवासस्थानी सध्या मी आहे. या ठिकाणाहून खटाव पंचायत समिती गणामधून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून खटाव पंचायत समिती या गणामध्ये निवडणुकीला अ, शशिकांत महादेव रोमण साहेब जात आहेत, सामोरे जात आहेत आणि त्या दृष्टीनेच शशिकांत महादेव रोमण साहेब या निवडणुकीला सामोरे जात असताना त्यांची नेमकी भूमिका काय आहे, त्यांचा नेमका प्रचार कसा चालू आहे, त्या दृष्टीने आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार रोमण साहेब.
नमस्कार, माझं नाव शशिकांत महादेव रोमण.
आता आपण या निवडणुकीला सामोरे जात आहेत खटाव पंचायत समिती गणामधून, तर नेमकी आपली ह्या निवडणुकीला सामोरे जाण्याची भूमिका काय आहे?
आता भूमिका स्पष्ट करण्याच्या अगोदर मला खटाव कोरेगाव सातारा विधानसभेचे कार्यसम्राट दयावान जलनायक आमदार माननीय महेशजी शिंदेसाहेब यांनी उमेदवारी दिली त्याबद्दल त्यांचं प्रथमतः मी आभार मानतो. भूमिका अशी आहे की मतदारसंघामध्ये जी काही जनतेची पंचायत समितीच्या माध्यमातून कामं आहेत ती कामं आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असलेली मॅडम डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे ही कामं आम्ही दोघंही आम्हाला दिलेल्या उमेदवारीनंतर ठामपणे सांगतो की ती कामं पूर्णपणे करणार.
अगदी अगदी साहेब, माझा पुढचा प्रश्न असा आहे, आता ह्या मतदारसंघामध्ये ह्या गटा खटाव पंचायत समिती गणामध्ये आपण निवडणुकीला सामोरे जातात, नेमके आपल्याला कोणते प्रश्न या खटाव पंचायत समिती गणातील जाणवतात आणि याच्या अगोदर आपण काही प्रयत्न केला आहे का हे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा या भागातील प्रश्न लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आ, आपण काही प्रयत्न केलेले आहेत का, काय सांगाल याबाबत?
प्रथमतः सांगतो की हा खटाव तालुका पहिल्या वेळेपासून दुष्काळी भाग आहे. या दुष्काळी भागामध्ये अनेक समस्या होती. येथील बरीच मुलं आपल्या पोटापाण्याच्या प्रश्नासाठी मुंबई, पुणा या ठिकाणी जातात. परंतु माननीय जलनायक आमदार महेशजी शिंदेसाहेब यांनी त्यांच्या माध्यमातून केलेली कामं किंवा मुलांच्या नोकरीविषयीची कामं बऱ्यापैकी झालेली आहेत आणि ते करण्याच्या बी प्रयत्नात असतात. आणि शेतीविषयक कामाचं जर तुम्ही म्हणाल तर त्यांनी स्वर्गवासी लक्ष्मणराव इनामदार यांच्या जे कटापूर योजना थोडक्यात म्हणूया आपण, त्या योजनेच्या माध्यमातून जी कामं केली आहेत आपल्या शेतीला पाणी पुरवठा. परवाच बघा आपल्या फडतरवाडी येथे टप्पा क्रमांक एक आणि टप्पा क्रमांक दोन, एक आणि दोनचं जलपूजन झालं आणि दोन तीनचं भूमिपूजन झालं आणि पुढे सातपर्यंत टप्पे आहेत. या टप्प्याच्या माध्यमातून सर्व विभागाला पाणी कसं मिळेल आणि हरित आपला तालुका हरित कसा दिसेल ही महेश शिंदे साहेबांची अगदी मनोमन इच्छा आहे. आणि सध्या टप्पा क्रमांक एक दोनमध्ये धावडदरं, कटगुण, धारपुडी, आता दर्जाईच्या जवळपास पाणी म्हणजे आलेलं आहे, डायरेक्ट पाणी म्हणजे धारपुडीपर्यंत पोचलेलं आहे. आता टप्पे हळूहळू होतील, त्या टप्प्यातनं पाणी सर्व खटाव तालुक्यात, कोरेगाव तालु कोरेगाव तालुक्यात पोचवण्याचा महेशदादांचा प्रयत्न असेल आणि त्यांच्या पाठीशी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे आणि मी शशिकांत महादेव रोमन तुम्हाला ग्वाही देतो की जनतेचे प्रश्न राहणार नाहीत एवढी ग्वाही देतो.
अगदी साहेब, त्याचबरोबर आता ह्या खटाव खटाव पंचायत समिती गणामध्ये आपण प्रचार करत आहात, लोकांमध्ये काम करत आहात, नेमकं आपला प्रचाराला लोकांचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
महेशदादांनी एवढी कामं केलेली आहेत की आज खटाव हे असं गाव होतं का गेल्या सात आठ वर्षापूर्वी की ह्या गावामध्ये चिखल वगैरे हे जे भरपूर प्रमाणात होता. रोडची कामं जर म्हणाल ह्या गावाला म्हणजे व्यापारी दृष्टिकोनातून म्हणजे खटावचा व्यवसाय वाढावा आणि जनतेला जास्तीत जास्त पैशाची आवक जावक व्हावी ह्या दृष्टिकोनातून महेशदादांनी खटावमधून खटाव ते जाकणगाव जाम, खटाव ते भांडेवाडी खातगुण, खटाव ते धारपुडी, खटाव ते तुम्हाला सांगतो लोणी बोसरं या ठिकाणी जे रोड बनवलेत की जेणेकरून बाहेरचे लोक आपल्या खटावात येऊन खटावचा विकास कसा होईल हे महेशदादांचं पूर्ण आज सगळ्यात चांगलं मत आहे की आपल्या गावचे व्यापारी कसे जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने होतील.
अगदी अगदी म्हणजे खटावचा खटाव पंचायत समिती गणाचा सर्वांगीण विकास करण्याची भूमिका ठेवून आपण ह्या निवडणुकीला सामोरे जातात.
बरोबर आहे.
साहेब, माझा पुढचा प्रश्न असा आहे आपल्याला की आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी या खटाव पंचायत समिती गणामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत. या विकास कामांचा आपल्याला फायदा होईल का आणि कोणती प्रमुख अशी विकास कामं या खटाव पंचायत समिती गणामध्ये केलेली आहेत, काय सांगाल याबाबत?
मी आत्ताच आपणाला सांगितलं जे कटापूरची योजना आहे, गल्लोगल्ली आणि मोठ्या रस्त्याला डायरेक्ट हाय म्हणजे मोठे मोठे रस्ते आणि गल्लोगल्ली साहेबांनी संपूर्ण गावाचा विकास केलेला आहे. आणि जे कटापूरच्या माध्यमातून जे काय शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते सुद्धा माननीय नामदार जलनायक, आपण त्यांना जलनायक म्हणतो या विषयावरूनच समजून जावा की संपूर्ण विभागामध्ये त्यांनी पाणी प पोचवण्याचा त्यांचा मानस आहे, तो पूर्ण ते करणारच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा चांगले आणि अच्छे दिन आलेले आहेत.
अगदी अगदी. त्याचबरोबर साहेब, आता ह्या निवडणुकीला आपण सामोरे जात आहात <clears throat> ह्या खटाव पंचायत समिती गणामधून, आपल्या नेमकी विकासाची भूमिका काय असेल, आपला विकासाचा अजेंडा काय असेल?
विकासाचा अजेंडा असा असेल की पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जेवढी जेवढी कामं करता येतील ती संपूर्णपणे कामं केली जातील. आणि त्यातून जर आमच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या गटात आणि गणात काही कमी पडलं तर आम्ही मॅडम आणि आम्ही महेश शिंदेच्या पाठी लागून जास्तीत जास्त निधी आणून लोक लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करू.
अगदी अगदी बरोबर साहेब. त्याचबरोबर आता <clears throat> जर आपण प्रत्येक गावामध्ये बघितलं, ज्या मूलभूत प्राथमिक सुविधा असतात, सेवा असतात किंवा शिक्षण, आरोग्य, रस्ते, स्वच्छता हे जे मूलभूत प्रश्न आहेत, मूलभूत जे घटक आहेत, हे सोडवण्यासाठी आपली काय भूमिका असेल, काय आपण प्रयत्न करणार?
शिक्षणाच्या बाबतीत म्हणाल तर जे विद्यार्थी आपल्या गावामध्ये कोणत्याही प्रकारचे विद्यार्थी असतील त्यांना जास्तीत जास्त आमच्या महेशदादांच्या, प्रियाताई मॅडम यांच्या माध्यमातून कोणत्याही विद्यार्थ्याला काही कमी पडणार नाही याची आम्ही जग पूर्णपणे खबरदारी घेऊ. आणि इलेक्शन लढवत असताना माननीय नामदार महेशदादा यांनी केलेल्या कामाच्या माध्यमातून आम्हाला जनतेतून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही शंभर टक्के निवडून येणार.
अगदी अगदी. त्याचबरोबर साहेब, <clears throat> आता जे बघितलं आपण, शेतकऱ्यांचे प्रश्न तेवढेच गंभीर आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, पाण्या शेतीच्या पाण्याचा, आता तुम्ही सांगितलं जे कटापूरचा विषय शेतीच्या पाण्याचा, त्याबरोबर शेतीचे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा आता युवकांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, युवकांच्या बेरोजगारीचे प्रश्न सोडवण्यासाठी शेती आणि युवकांची बेरोजगारी यावर आपण काय काम करणार आहात का?
जरूर आम्ही काम करणार आहोत. आमचे माननीय नामदार जलनायक हे तर आत्ता काम करतातच. त्यांनी इथेच बघा आता एक त्यांचा मोठा प्रोजेक्ट आहे, त्यामध्ये सोळाशे का सतराशे लोकांना कामाला लावण्याचा त्यांचा मानस आहे. त्यामुळं बऱ्यापैकी आपल्या खटावची आणि खटावच्या आसपासच्या लोकांची बेकारी दूर करण्याचा त्यांचा प्रांजळ प्रयत्न आहे आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही खांद्याला खांदा लावून उभे आहोत.
अगदी अगदी. त्याचबरोबर साहेब, <clears throat> आता जर बघितलं की आता मध्यंतरी कोरोनाचा काळ गेला, हा काळ अतिशय भयानक काळ होता. त्या काळामध्ये आपण आमदार महेशदादा शिंदे साहेबांच्या बरोबर राहून सक्रिय होता का? आपण कोरोना काळामध्ये काय काम केलेलं आहे?
मी सरकारी नोकरी सेवानिवृत्त झालेला माणूस आहे, परंतु महेशदादा आणि माननीय नामदार महेशदादा शिंदे, डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे आणि डॉक्टर अरुणाताई बर्गे ह्या लोकांनी जे काम केलेलं आहे, अख्ख्या कोरेगावपासून खटाव कोणीही असो, कुठल्याही गावचा असो, कोणत्याही पार्टीचा असो, असं काही त्यांनी कधी बघितले नाही. प्रत्येक व्यक्तीची सेवा करणं हा त्यांचं काम त्यांनी केलेलं आहे आणि कितीतरी लोकांचं जीव प्राण वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्या त्याच लोकांची दुवा असल्यामुळं आम्हाला कोणत्याही प्रकारचे इथून पुढं कोणतं काहीच कमी पडणार नाही. आम्ही पूर्ण क्षमतेनं निवडणुकीत उतरून आम्ही पूर्ण क्षमतेनं उतरलेलोच आहोत, पण जनतेचाही तेवढाच साथ आहे आम्हाला, तेवढाच प्रतिसाद आहे आम्हाला. आम्ही शंभर टक्के निवडून येऊ.
त्याचबरोबर साहेब, आता <clears throat> जर बघितलं तर आता ह्या का खटाव पंचायत समिती गणामधून आपण निवडणुकीला सामोरे जातात, आपणच योग्य का, काय सांगाल याबाबत?
पार्टीचं कसं आहे माहिती आहे का, आमची पार्टी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुती ह्या दोघांचा आमच्याकडे स आमच्या माननीय नामदार महेश शिंदे साहेबांच्या हातात सर्व आहे आणि तो जो निर्णय घेतील आणि साहेबांनी घेतलेला निर्णय हा पार्टीचा एक नियम आहे आमच्या, की साहेबांनी कोणताही निर्णय घेतला तर त्याला आपण पाठिंबा द्यायचा. साहेबांनी सर्व तो परी चांगलाच विचार करून निर्णय घेतलेला असेल, त्यामुळं माझी उमेदवारी.
अगदी. त्याचबरोबर साहेब, माझा शेवटचा प्रश्न असा असेल की आता <clears throat> आपण या खटाव पंचायत समिती गणामधून निवडणुकीला सामोरे जातात, नेमकं आपण जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
जनतेला मी एवढंच आवाहन करतो की आपले माझ्या अखत्यारीतले कोणतेही प्रश्न आपण माझ्यासमोर मांडू शकता. मी ते शंभर टक्के सोडवण्याचा माननीय नामदार श्री महेशजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करीन. जनतेला सुखी ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अगदी. आत्ताच खटाव पंचायत समिती गणाचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार शशिकांत महादेव रोमण यांनी आम्हाला खटाव पंचायत समिती गणामध्ये ते निवडणुकीला सामोरे जात आहेत तर त्यांची नेमकी भूमिका काय आहे आणि ते कशा पद्धतीने त्यांचा प्रचार चालू आहे याबाबत सविस्तर असं विश्लेषण केलं. शशिकांत रोमण साहेबांनी आम्हाला या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला त्यांची भूमिका मांडली आणि वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली, त्याबद्दल धन्यवाद.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.